जामुंतराव धोटेचं आठवं पुण्यस्मरण आहे आणि मला त्यांच्याबरोबर काम करण्यासाठी, विदर्भाच्या विषयावर काम करण्यासाठी त्यांच्याबरोबर मी जवळपास 15 ते 20 वर्ष त्यांच्याबरोबर काम केलं. आणि त्यात मला एक त्यांच्याबद्दल माहिती तुम्हाला देऊ इच्छितो की त्यांनी सतत अन्यायाच्या विरुद्ध लढला. तो जामुंतराव धोटे अन्यायाच्या विरुद्ध सतत लढला आणि विदर्भाच्या अगोदर ते महाराष्ट्रवादी होते. पण जेव्हा त्यांना लक्षात आलं की महाराष्ट्राचं सरकार विदर्भावर अन्याय करते आहे, त्यावेळी मग ते विदर्भवादी झाले. आणि आज त्यांच्या पुण्यतिथी निमित्त आमचे मार्गदर्शक अरुणभाऊ केदार, मुकेश मासुरकरजी, राहुल महाजन नकाते, योगेश ठाकरे, प्रताप काशीकर, भास्कर मुदलियार आणि डॉक्टर बापटीवाले इथे हजर आहेत. आणि यावर्षी आम्हाला प्रेस क्लबमध्ये जागा त्यांच्यामुळे मिळत असते, पण यावर्षी मी माझ्या व्यस्ततेमुळे त्यांचा कार्यक्रम घेऊ शकलो नाही, म्हणून हा व्हिडिओ. धन्यवाद. जय विदर्भ.
वीर जामुंतरावजी धोटे यांची आठवी पुण्यतिथी कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या प्रसंगी उपस्थित सुनील चोखारेजी, मुकेश मासुरकरजी, महाजन साहेब, प्रशांत नखातेजी, बापटीवाले सर, ठाकरेजी आणि मुदलियारजी आणि काशीकरजी इथे सगळे आलेले आहेत. त्यांनी आज हा चांगला कार्यक्रम घेतलेला आहे. जामुंतराव धोटे कितीही लोक महाराष्ट्रात नेते बनले तरी जामुंतराव धोटे यांचं नाव अमर राहील, कारण की ते कोण्या पदासाठी लढले नाही, कोण्या शक्तीसाठी लढले नाही, ते फक्त वेगळं विदर्भ राज्य झालं पाहिजे या मोहिमेत ते लढले आणि वेगळ्या विदर्भाचे ते ते लढवय्ये नेते म्हणून ओळखल्या जातात. या महाराष्ट्रात जितके काही नेते झाले ते कोणत्याही पक्षाचे असो, ते सगळे स्वार्थी निघले, पण बिना स्वार्थ काम करणारा हा एक व्यक्ती होता, तो म्हणजे भाऊ जामुंतराव धोटे. आणि त्यांचीच मोहीम घेऊन आम्ही विदर्भ राज्य आंदोलन समिती ही लढाई लढत आहोत आणि त्यांच्या कार्यक्रमासाठी आम्ही 23 आणि 24 मार्चला आमदार निवासमध्ये त्यांच्या श्रद्धांजली आदरांजली निमित्त एक कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आणि त्या कार्यक्रमात जितके काही विदर्भवादी नेते असतील त्यांनी 23 मार्चला आमदार निवासमध्ये उपस्थित राहावे व या 2 वर्षात आपल्याला विदर्भ घ्यायचा आहे हे समजून हे कार्य करायचे आहे आणि विदर्भ घेतल्याशिवाय खरी श्रद्धांजली त्यांना मिळणार नाही असे आपण समजू शकतो. म्हणून विदर्भ घेतल्यावरच त्यांना श्रद्धांजली मिळेल. त्यांचं राहिलेलं काम आपल्याला पूर्ण करायचं आहे. जय हिंद, जय विदर्भ.